भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatma ek. परमपूज्य parmatma ek टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी चर्चा बैठक माननीय गजगाटी भाऊ यांच्या इथं सुरू आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम.
बायांना अंदर होऊन द्या ना.
सद्गुरू महात्यागी बाबा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच माझी लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बसलेले ज्येष्ठ सेवक सेवकिनी बाळ गोपाळ यांना माझा नमस्कार. मी एक छोटासा अनुभव सांगते. एक शेवकीन आहे, खूप दिवसाची म्हणजे आईकडेही मार्गात होती आणि आता आपल्याही घरी म्हणजे लग्न झालं तिचं, तिथं पण मार्गात आहे. तिचा मग घरवाला दुसऱ्यासोबत असल्यामुळे तिने का केलं, अनेकवालीने सांगितलं तिला, म्हणे तू म्हणे एक काम कर म्हणे, तुझा नवरा ऐकत नाही ना म्हणे, तू म्हणे हे जे डुकरं संडास करते ना म्हणे, ते म्हणे तिच्या जेवणामध्ये दे म्हणे घरवाल्याच्या म्हणे. तिनं तसंच केलं आणि त्याच्या जेवणामध्ये तिने औषध म्हणून ती दिली. तिला महिन्या दोन महिन्याच्या नंतर म्हणजे दातामध्ये दुखायला लागलं आणि मसोडा आला. ते आली माझ्याकडे, काकू म्हणे असं असं झालं म्हणे, माझे दात दुखत आहे म्हणे. मी म्हटलं दवाखान्यात चालली जा बा. मग काही दिवसांनी आली, काका काकू म्हणे मी दवाखान्यात गेली म्हणे तर डॉक्टरनी म्हणे मला कॅन्सर सांगितलं म्हणे. हो का म्हटलं, तू का केली म्हटलं, तर म्हणे असं असं केलं बा म्हणे. मी म्हटलं आपल्या मार्गात जमते का बा असं, तू काहून अशी केली. मी तिला एक दोन शब्द बोलली आणि मग ती घरी गेली. नाही, काकाजीचा क-, नंबर घ्यायला आली, काकाजीचा नंबर माझ्याकडे नव्हता, किरणकडे गेली. किरणकडून, अं, शिमरन आहे ना घरापाशी एक शेवकी नाही, तिच्याकडे गेली, तिच्याकडून नंबर घेतला आणि काकाजीला फोन केलं. काकाजीला सांगितलं का काकाजी मला कॅन्सर सांगितलं बा, तर मी कशी करू. काकाजीने शब्द दिला म्हणे तू तीर्थरक्षा घे म्हणे, आणि म्हणे तुम्ही लोकं बैठकीत येत नाही म्हणे. हो काकाजी म्हणे येईन म्हणे, आणि म्हणे उद्या तुमच्याकडे येतो म्हणे. तिने शब्द दिला, तिकडे नाही गेली आणि आईकडे गेली, औषध वगैरे घेतली तिने आईकडे, आणि ती आता पण आईकडेच आहे.
हा हा हा.
आणि हॅलो, आईकडे गेली आणि मग मी कोणाला सांगितलं नाही, पण माझ्या लक्षामध्ये आली ही गोष्ट.
हॅलो हॅलो.
जेव्हा आमच्याकडे गणपतीचं जेवण होता तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं, मोठी बैठक होती त्या दिवशी, माझ्या लक्षात आलं बोंद्रीबाई दिसली. मग माझ्या लक्षात आलं, म्हटलं बोंद्रीबाई अशी अशी गोष्ट आहे तर कसं, तर म्हणे त्या म्हणे तिला समजत नाही का म्हणे पगलीला म्हणे असं नाही करायला पाहिजे होतं म्हणे, आपल्या मार्गात चालत नाही म्हणे, शब्द ठेवायला पाहिजे होतं म्हणे, शेवकणीला विचारायला पाहिजे होतं म्हणे, कार्य कार्यकर्ता काकाजीकडे जायला पाहिजे होतं म्हणे. म्हटलं ठीक आहे म्हटलं. ती मला नाही भेटली. मग तिने बोंद्रीमाईच्या मोबाईलवरून फोन लावला की सुरेखा म्हटलं असं असं झालं, तू केली, तू तुझ्या हाताने गलती झाली तर तू काकाजीकडे गेली तर तू माफी मागितली का? तर नाही म्हणे. मी म्हटलं काकाजीकडे जा तू, ज्या ज्या दिवशी आता ढांडी नाही मरण पावली त्या दिवशीची गोष्ट आहे. मी म्हटलं काकाजीकडे जा आणि तू माफी माग, जे तुझी गलती आहे तू सांग, ते काकाजी काहीतरी रस्ता दाखवणार तुला. तर हो हो केला आणि माहीत नाही भगवंता आता कसं का केलं नाही माहीत. तिच्या हाताने जे काही गलती झाली ते तुम्ही परमेश्वरा तुम्ही क्षमा करा. आणि ह्या त्यागामध्ये परमेश्वरा आमच्या हाताने गलतीही झाली. त्यागाचे सुरू कार्य सुरू होते, बारा ते तेरा दिवस झाले, त्यांची बी पी वाढली. मी पण त्यांना फोन केलं, म्हटलं तुम्ही म्हटलं शिरव बी पी चेक करून या बा म्हटलं. बी पी चेक करायला गेले आणि दुसऱ्या दिवशी मग काकाजीला विचारलं, काकाजी म्हणे मी दवाखान्यात बी पी चेक करायला गेलो होतो बा. काकाजीनं म्हटलं की तुमचे कार्य खंडित झाले. म्हटलं जाऊ द्या म्हटलं. आणि ते रडायला बसले, म्हणे एवढ्या उत्साहाने म्हणे मी कार्य करायची कोशिश केलं म्हणे, पण पूर्ण नाही झाले म्हणे. हे भगवंत आमच्या हातानं काही चुकाभला झालं आहे परमेश्वरा, माझ्या घर परिवाराच्या हाताने, माझ्या हाताने. ज्या दिवसपासून ह्या मार्गात आला परमेश्वरा त्या दिवसपासून काही चुकाभला झालेला आहे. माझा मुलगा कामाला जाते परमेश्वरा, रात्रीच्या साडे अकरा या बारा वाजतापर्यंत घरी येते परमेश्वरा. त्याला सद्बुद्धी द्या परमेश्वरा आणि माझ्या घरी पर घर परिवाराच्या हाताने ज्या काही चुकाभला झाल्या त्याची क्षमा करा परमेश्वरा. सगळ्यांना नमस्कार.